आष्टी तालुक्यातील जामगाव गावाची दुर्दशा पाहून नागरिक त्रस्त झाले आहेत. गावातील सुविधा नसल्यानं काही नागरिक गाव सोडण्याच्या मनस्थितीत आहेत. साहूर ते माणिकवाडा मार्गावर असलेले जामगाव आज अत्यंत दयनीय अवस्थेत दिसत आहेत. गावात प्रवेश करतानाच रस्त्यांची बिकट अवस्था जाणवते. सर्वत्र चिखलानं माखलेले रस्ते नागरिकांना हाल सोसण्यास भाग पाडत आहेत. गावातील प्रवासी निवारा एवढ्या जीर्ण अवस्थेत आहे की तो कधी कोसळेल आणि प्रवाशाचा जीव घेईल हे सांगताच येत नाही. एवढेच नव्हे तर गावात एखाद्या माणसाचे निधन जरी झाले तरी अंतिम संस्कार करण्यासाठी व्यवस्थित छत देखील नाही. या गावाची ग्रामपंचायत माणिकवाडा असून ग्रामपंचायतीकडून झालेली कामे अतिशय निकृष्ट दर्जाची असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गावातील नागरिकांना रोजच्या जीवनासाठी सुद्धा मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. शासन प्रशासनाच्या उदासीनतेमुळे आणि लोकप्रतिनिधींनी केवळ आश्वासनावर गावकऱ्यांना थांबवून ठेवल्यानं लोकांचा नेत्यावरचा विश्वास पूर्णतः ढळला आहे. मतदानाच्या वेळीच गावाला महत्त्व दिले जाते अशी टीका ग्रामस्थ करत आहेत. दरम्यान काही नागरिकांनी या परिस्थितीला कंटाळून गाव सोडले असून ते फक्त शेतीसाठीच गावात ये जा करतात. जामगावाच्या समस्यांकडे शासन आणि लोकप्रतिनिधी कधी लक्ष देतील हा मोठा प्रश्न आहे. तोपर्यंत जामगावाचे नागरिक जगण्यासाठी गाव सोडण्यास भाग पाडले जातील अशी भीती व्यक्त होत आहे.